नमस्कार. आजचा विषय आहे मराठी शासनाकडून मराठीची नुसतीच वाताहत पुन्हा पुन्हा. आता हे पुन्हा पुन्हा यासाठी की मराठी सक्तीला मूठमाती अशा शीर्षकाची एक बातमी सत्तावीस ऑगस्टच्या पुढारीने दिली आहे. महत्त्वाची बातमी आहे, तिच्याकडे लक्ष वेधलं जाणार मराठी भाषिक समाजाचं. शासनाचं वेधून तो उपयोगच होत नाही काही, मराठी भाषिक समाजाचंच लक्ष वेधलं गेलं पाहिजे. त्यामुळे आता आम्ही मराठी भाषिक समाजालाच आवाहन करतो आहोत की तुम्हाला मराठीची गरज आहे का नाही आहे तुम्ही ठरवा. शासनाला तर बहुतेक ती नाहीच आहे असं शासन त्यांच्या वर्तनातून दाखवूनच देत आहे. ही जी बातमी आहे त्याच्यावरून महाराष्ट्राची राजभाषा ही जणू काय मराठी आता जवळजवळ नाहीच आहे प्रत्यक्षामध्ये अधिकृत अशी. शिक्षण माध्यमाची तर भाषा सरकारने मराठीच्या जागी इंग्रजीच करायचं धोरण ठरवलेलं दिसत आहे. आणि चौसष्ट वर्षानंतर राज्यांनी पहिल्यांदा मराठी भाषा धोरण जाहीर केलं. तुटपुंज का होईना, बारा पानाचा का होईना, भाषा सल्लागार समितीने दिलेला छप्पन पानाचा मसुदा जो आहे तो बारा पानामध्ये आणून त्यातलं त्यांना नको ते सगळं गाळून लोकांना कळलं पाहिजे ना भाषा सल्लागार समितीने मुळात काय काम केलं आहे ते. ते तो मूळ अहवाल सुद्धा मराठी भाषा विभाग आपल्या संकेतस्थळावर टाकत नाही आहे. लोकांपासून का लपवून ठेवताय? तो तो सार्वजनिक झाला ना माहिती अधिकाराच्या कायद्यामध्ये मागितला गेल्यामुळे आणि तो पुरवला गेल्यामुळे. मग अजूनही का टाकत नाहीये? लोकांना कळू देत ना मुळामध्ये काय सुचवलं होतं सरकारला, काय करून ठेवलं आहे सरकारनी, करू देत लोकांना विचार त्याच्यावर. तेही करत नाहीये. हे चाललं काय? आणि जे काही तुम्ही बारा पानाचं धोरण आलं त्याच्यावर तरी अंमल करायचाच नाही असंच धोरण चाललेलं आहे, वागणं चाललेलं आहे सगळ्यांचं, कारभार तसाच चाललेला आहे. म्हणजे अति झालं ना हसू आलं अशी जी म्हण आहे ना मराठीत, ते झालं सध्या महाराष्ट्र सरकारचं प्रत्येक बाबतीत. म्हणजे शासन प्रशासन याची काय पकड कशावरती आहे हे कोणाला काही कळायला मार्गच नाही आहे. आणि आपली मराठी भाषिक जनतेची तर आपल्या शासनावर काडीची पकड नाही, दबावही नाही, त्यामुळे सगळाच आनंद आहे. महाराष्ट्राच्या सरकारने मराठीला अभिजात दर्जा मिळवण्यासाठी लागणारी इच्छाशक्ती हे राज्य चौसष्ट वर्षाचं ऊन सुद्धा अजून कमावलेली नाही, ते बळच नाही आहे यांच्याकडे. त्याच्यासाठी केंद्रावर जो दबाव दक्षिणेतल्या भाषांनी आणला, राज्यकर्त्यांनी आणला, ते तर तो टाकण्याची शासन प्रशासनाची मराठीच्या ना इच्छा आहे ना ती त्यांची ताकद आहे. ती असती तर कधीच मराठीला अभिजात दर्जा मिळून गेला असता. त्यासाठी इतका आरडाओरडा करायची, सतत केंद्र सरकारकडे तोंड वेगाडण्याची गरज पडली नसती. पण मराठी राज्याच्या अधिकारात सुद्धा जे आहे मराठीचं भलं करणं, तेही करायचं नाही हे जणू ठरवून टाकलं या शासन प्रशासनाने. आणि गेल्या काही वर्षांमध्ये याचा वेग फार भीषण आहे, भयानक आहे, प्रचंड आहे. तो वेग मराठीच्या वाताहतीचा आहे, मराठीच्या विकासाच्या ऐवजी, जतन संवर्धनाच्या ऐवजी तिच्या विनाशाकडे नेणारं सगळं वर्तन आहे. म्हणजे मराठी ज्ञानभाषा व्हावी, विकासाची भाषा व्हावी, रोजगाराची भाषा व्हावी, संधीची भाषा व्हावी, उन्नतीची भाषा व्हावी. आणि जशी युरोपातल्या अनेक राष्ट्रांना स्वतःच्या भाषेशिवाय इंग्रजीची गरजच पडत नाही ना, जी काही असेल इंग्रजी लीग लँग्वेज म्हणून आंतरराष्ट्रीय पातळीवर तेवढी. आपल्याला तर प्रत्येक गोष्टीत इंग्रजीच्याच कुबड्या घेऊन चालावं लागून राहिलेलं आहे स्वातंत्र्याच्या सत्याहत्तर वर्षानंतर. आणि सरकार त्या कुबड्या सुरक्षित ठेवत आहे, काढून नाही घेत आहे, उलट नवीन नवीन कुबड्या देत आहे आणून, आणि मराठीला अधिकाधिक पंगू करत आहे आपल्या वर्तनात. म्हणजे मरा हे गेल्या शंभर वर्षापासूनची मराठीला आधुनिक ज्ञान, विज्ञान, तंत्रज्ञान, रोजगार विकासाची भाषा करण्यासाठी ज्या मरा अपारंपरिक मराठी विद्यापीठाची मागणी आहे ती सरकार पूर्ण करायला तयार नाही. म्हणजे सरकारला ती ज्ञानभाषा होऊ द्यायची नाही आहे. इंग्रजीलाच फक्त ज्ञानभाषा म्हणून टिकवण्यामध्ये सगळ्यांचे हितसंबंध गुंतून पडलेले आहेत. ते मराठी माध्यमातून सगळ्या स्तरावर सगळे विषय शिकवले गेल्याशिवाय मराठीचा विकास, जतन, संवर्धन होणार कसा? शब्द कुठून येणार आहेत? पाठ्यपुस्तक कुठून होणार? अभ्यासक्रम कुठून होणार आहेत? आणि मराठी ज्ञानभाषा होणार कशी? आपोआप थोडी होणार आहे कागदावर लिहिल्याने आणि मंत्र्यांनी घोषणा केल्यामुळे. त्याच्यातून शिकवलं जावं, संशोधन व्हावं, पाठ्यपुस्तकं तयार व्हावी, त्यासाठी वेगवेगळी केंद्र असावी, म्हणून जे अपारंपरिक मराठी विद्यापीठ स्थापण्याची मागणी आहे त्याचा जो कायदा आहे, त्याचं जे प्रारूप आहे, सगळं सरकारला देऊन अनेकदा झालेलं आहे, करायचंच नाही आहे. ते विद्यापीठ स्थापण्याबद्दल सरकार अवाक्षर बोलत नाही. काय करते? न मागितलेलं मराठी साहित्याचं एक विद्यापीठ स्थापन करते. कोणासाठी? कोणी मागितलं? हे आम्ही वारंवार बोलून झालेलं आहे, लिहून झालेलं आहे. ते मराठी विद्यापीठ जे झालेलं नाही ते करण्याचा आमचा पाठपुरावा चालूच आहे, ती मागणी सुरूच आहे, ती काय आम्ही स्थगित नाही केलेली, ती विसरलो नाही आम्ही ती.
तिचा पाठपुरावा कदाचित पुढचे नव्वद वर्ष करत राहावं लागणार असेल. त्याला काय करणार आहे? लोकशाही शासन आहे, सहिष्णू माणसं आहोत, शांततापूर्ण पद्धतीने आपल्याला काम करून घ्यायचं आहे. या आपल्या मर्यादा आहेत. मराठी भाषेच्या, राजभाषेच्या, व्यवहार भाषेच्या प्रत्यक्ष अंमलबजावणीसाठी मराठी भाषा विकास प्राधिकरण जसं दक्षिणेतल्या राज्यांनी त्यांच्या भाषांसाठी स्थापलं, ही कायदा करून सेमी ज्युडिशियल अर्धन्यायिक यंत्रणा, तिला अधिकार संपन्न करणारी, दंडात्मक तरतुदी असणारी, ही मागणीसुद्धा सरकार त्याची गरजच नाही असं सांगताय चक्क वारंवार. ती मागणी आमची चालूच आहे, ती काही सोडून दिलेली नाही आम्ही अजूनही. आज ना उद्या कुठल्या तरी सरकारच्या डोक्यात प्रकाश पडेल ही आशा बाळगायची, दुसरं काय करू शकतो आपण? मराठी विषय दहावीपर्यंत सक्तीचा, ही जी बातमी आहे पुढारीची, तिचा विषय आहे दहावीपर्यंत मराठी सक्तीचा जो कायदा केला गेला होता त्याचं काय झालं, त्याचं प्रत्यक्ष दर्शी पुराव्यासहित दर्शन घेऊन केलेली ती बातमी आहे. पुढारीचं अभिनंदन केलं पाहिजे त्यासाठी. आम्हा लोकांच्या सततच्या पाठपुराव्यामुळे एकदाचा <clears throat> दोन हजार वीस साली हा कायदा सरकारने करून दिला. आम्ही बारावीपर्यंत सक्तीचा मागतोय मराठी. भाषा धोरणामध्ये सुद्धा सल्लागार समितीने दिलेल्या राज्याच्या बारावीपर्यंतची सक्ती सुचवली गेलेली आहे. मूळ मागणीच ती होती. सरकारने कायदा दहावीपर्यंतचा केला चार वर्षापूर्वी, पण तो करूनही सरकार तो अंमलातच आणत नाहीये. उपयोग काय त्या कायद्याचा कागदावर ठेवून? आणायचाच नाहीये अंमलात. भाषा सल्लागार समितीने जे छप्पन पानांचं धोरण जे आता सार्वजनिकरित्या उपलब्ध झालेलं आहे, त्याच्यामध्ये जे अपारंपरिक मराठी विद्यापीठ आता म्हटलेलं, भाषा राज्याच्या भाषा सल्लागार समितीने सुचवलेलं आहे मराठी भाषा धोरणात राज्याच्या ते स्थापण्याचं, मराठी भाषा विकास प्राधिकरण जे आत्ता म्हटलं तेही स्थापण्याचं सुचवलं आहे. बारा पानाचा शासन निर्णय त्या धोरणाचा काढताना हे सगळं वगळून टाकलं आहे सरकारने त्याच्यातून. म्हणजे हे करायचंच नाहीये, धोरणाचाच भाग ठेवायचा नाहीये. म्हणजे आता पुन्हा त्याच्यासाठी नवीन धोरणाची मागणी करायची का पुढच्या पंचवीस वर्ष?
हा जो सगळा शासन प्रशासन राज्यकर्ते अधिकारी यांनी घातलेला घोळ आहे, हे जे इंग्रजी धार्जिणं सरकार आहे याला मराठी सरकार तरी कोणत्या तोंडाने म्हणायचं आहे? हाही एक प्रश्नच आहे. मराठीत बोलतात म्हणून फक्त मराठी काय बोलभाषा करून ठेवणार आहात का तुम्ही फक्त? हा सगळा पाढा आम्ही पुन्हा पुन्हा वाचतोय, पुन्हा पुन्हा लिहितोय. पुढारीच्या बातमीमुळे आता पुन्हा पुन्हा तेच ते बोलण्याची सांगण्याची वेळ येते. हे सारं मांडलं जाणं पुन्हा अपरिहार्य झालेलं आहे. हे मराठी भाषिक समाजाला आठवण करून देतोय आम्ही याची, शासनाला तर रोजच करून देतोय, त्यांना ती करूनच घ्यायची नाही आहे. पण मराठी भाषिक समाजाला तरी काही करून घ्यायचं एक देणं घेणं आहे की नाही मराठीशी? बातमीमध्ये म्हटल्याप्रमाणे सरकार मराठीबाबत नुसती धूळफेक करते आहे. दोन हजार वीसमध्ये मराठी विषय दहावीपर्यंत सगळ्या बोर्डात, केंद्रीय, आंतरराष्ट्रीय, राज्याच्या सगळ्या बोर्डात सरकारने कायदा केला दहावीपर्यंत मराठी विषय सक्तीचा, ऐच्छिक नाही. आणि त्या कायद्यात तरतूद केली, जर तो पाळला गेला नाही तर काय करायचं याची. तेव्हा जी पहिली तुकडी सहावीला होती ती आता दहावीला आली, चार वर्ष झाले. बातमीत म्हटल्याप्रमाणे C B S E, I C S E, केंद्रीय शाळा, केम्ब्रिज, I B ही जी शिक्षण मंडळं आहेत, हे जे आंतरराष्ट्रीयकरण आहे म्हणजे खाजगीकरण शिक्षणाचं, हे वेगाने आहे. राज्याला आपल्याकडून शिक्षण जवळजवळ काढूनच टाकायचं आहे, पैसाच खर्च करायचा नाही त्याच्यावरती. शाळा दत्तक देऊन द्यायची आहे, मराठी माध्यमाच्या बंद पाडायच्या आहे, इंग्रजी माध्यमांना परवानगी द्यायची आहे, गुंतवणूकदारांनी शिक्षण हा व्यवसाय करून त्याच्यावर नफा कमवावा याच्यासाठी शिक्षण हा बाजार ही बाजाराची एक वस्तू करून द्यायची आहे, ती त्यांनी विकावी त्यांच्या पद्धतीने. ज्यांच्यात ऐपत असेल त्यांनी खरेदी करावं, नसेल त्यांनी विना शिक्षण पुन्हा अंगठाछाप राहावं. काही देणं घेणं नाही सरकारला, तुम्ही किती शिकता आणि शिकत नाही याच्याशी. या सगळ्या मंडळाच्या शाळांमध्ये ही सक्ती अनिवार्य आहे, तरीसुद्धा कायद्याने, तरीसुद्धा कुठे मराठी ऐच्छिक म्हणून शिकवली जाते, कुठे मराठी विषयच नाही आहे. ही बातमी सांगते, पाहणी केली आहे त्यांनी, गप्पा नाही मारत आहेत नुसते ते, पाहणी करून सांगतायत. ज्या शाळांची पाहणी केली त्यांच्यापैकी काही लोक तर त्यांचे फोनही उचलायला तयार नाहीत, हे सांगते बातमी.
मराठी भाषा मंत्री यांनी त्यावर कारवाई करू असं अनेकदा सांगून झालं आहे, कारवाई एकदाही झालेली नाही. आता तर ते म्हणायला देखील तयार नाहीत, या बातमीवर सुद्धा नाही. वीसशे वीस एकवीसला हे जे सगळे होते विद्यार्थी, हे जे वास्तव आता समोर आणलं या बातमीने, चार वर्षानंतर काय स्थिती आहे या कायद्याची, मराठी विषय सक्तीची, तर तिला मूठमाती दिली गेलेली आहे, हे शीर्षक आहे बातमीचं. त्या वृत्तानुसार स्थिती फार वाईट आहे आपल्याला दिसते त्यापेक्षा, कारण काही शाळांनी मराठी विषय हा माध्यमिकच्या अभ्यासक्रमातच ठेवलेला नाही आहे असं ती बातमी म्हणते. किती भयानक आहे हे. मराठी राज्यामध्ये मराठी हा विषयच ठेवत नाही आहेत शाळा, तरीही त्यांना कोणी काहीही म्हणत नाही आहे. कायदा पाळा पाळू नका, काय वाटेल ते. अराजक आहे की अराजक आहे? आहे काय नेमकं हे? केंद्रीय मंडळाच्या शाळांमध्ये या बातमीनुसार मराठी ही दुसरी तिसरी भाषा झाली आहे. कुठे आली सक्ती? आणि तिसरी भाषा असेल तर त्याची परीक्षा देखील बोर्ड घेत नाही, ती शालेय स्तरावर थातूर मातूर काहीतरी घेतली जाते. आता मराठी विषयाचे गुणच मिळणार नसतील, मराठी विषय घेतील कशाला आणि पालक देतील कशाला विद्यार्थ्यांना? दुसरी भाषा असेल तर बोर्ड परीक्षा घेते, तिसरी भाषा असेल तर बोर्डाचा संबंधच नाही आहे. काय वाटेल तर गोंधळ घाला आपल्या पातळीवर तुम्ही मराठीचा, शिकवा शिकवू नका, ठेवा ठेवू नका. आता सक्तीच्या कायद्याप्रमाणे पाठ्यपुस्तक म्हणून बालभारती वापरायची सक्ती आहे, अनिवार्य आहे. ही बातमी असं सांगते, काही शाळा अन्य प्रकाशकांची पुस्तकं वापरताय धडधडीत. काय करताय सरकार, काय करताय शिक्षण खातं, काय करताय शिक्षण विभाग, काय करताय शिक्षणाधिकारी, काय करताय शिक्षण निरीक्षक, काय करताय शिक्षक, शिक्षक संघटना, पालक संघटना, शाळा, शाळांचे संचालक, चाललं काय? या बातमी हे निदर्शनात जे आणलं आहे हे खोटं आहे असं तर म्हणा ना मग तुम्ही, जर हे खरं नसेल तर तेही म्हणायला तयार नाही. मूग गिळून बसले आहेत सगळे शासन, प्रशासन, यंत्रणा, अधिकारी, विभाग कशासाठी आहेत ते? म्हणजे या कायद्यातून पळवाटा कशा शोधायच्या हे विद्यमान सरकारनेच शाळांना त्या पळवाटा काढून दिल्या आहेत अशी ती बातमी म्हणते.
अशा बातम्या मराठीत तशाही फार कमी येतात लक्ष वेधणाऱ्या. मराठीच्या व्यापक हितासाठी चळवळींनी आमच्या सततच अशा बाबतीमध्ये दक्ष राहून नेहमीच शासनाचं प्रत्येक गोष्टीकडे लक्ष वेधलेलं आहे. त्याच्या पलीकडे आम्ही काय करू शकतो? आणि शासनाने प्रत्येक पत्राकडे दुर्लक्ष करायचं धोरण ठरवलं आहे, त्या पलीकडे तेही काही करू शकत नाहीत. इतकी त्यांची हतबलता आहे. आता शासनच हतबल असेल तर तुम्ही मी कुठून समर्थन सक्षम होणार आहोत मराठीमध्ये? कुठून करणार आहोत जतन संवर्धन? फक्त संमेलनांमधून टाळ्या वाजवणार आहे गर्दीच्या, दोन कोटीच्या, दहा कोटीच्या, अजून वीस कोटीच्या, तीन दिवसाच्या, सहा दिवसाच्या, कसं करणार आहोत? म्हणजे शासनाला आम्ही आता या बातमीनंतर आमच्या कार्यपद्धतीप्रमाणे पुन्हा एकदा हे सगळं पाठवून सगळा पाढा वाचलेला आहे त्या पत्रात पुन्हा. त्यानंतर ही झाली सत्तावीसची बातमी. त्यानंतर आज पुढारीची पुन्हा ताजी बातमी जी आहे त्याची ती बातमी हे म्हणते की मराठीच्या या वाताहतीवर शिक्षण मंत्री तोंड उघडायला तयार नाहीत. म्हणजे खाजगी शाळातून जवळजवळ मराठीचं शिक्षण हद्दपारच करायचं आहे आणि त्याची जागा फक्त इंग्रजीलाच द्यायची आहे, हे सरकारचं झालेलं आहे धोरण अलिखित. लिखित काय वाटेल ते असं कागदावरती. आता अगोदरच्या सरकारने कायदा केला हा, म्हणून विद्यमान सरकारने तो निष्प्रभ करून टाकला. हे का सरकार आहे? अरे सरकार ही एक सतत चालणारी प्रक्रिया आहे. पक्षाचा कोणता सरकार आहे याच्याशी कायद्यांचा काय संबंध आहे? एकाने कायदा करायचा, दुसऱ्याने निष्प्रभ करायचा, म्हणजे तुम्ही समाजाचं का मग गृहीत धरताय समाजाला, मराठी भाषिक समाजाला बारा कोटीच्या केलेले कायद्यांवर अंमल करणं हे सरकारचं काम आहे, शासनाचं काम आहे, प्रशासनाचं काम आहे, अंमलबजावणी करणाऱ्या यंत्रणांचं काम आहे. ते निष्प्रभ करून टाकणं हे राजकारण करणं हे शासन प्रशासनाचं काम नाही आहे. मराठी भाषिक समाजाला आता हा विचार करावा लागेल की अशा शासनाचं, अशा सरकारचं, अशा शासन प्रशासनाचं पाहिजे का आपल्याला? असंच सरकारी असंच पाहिजे? याचं काय करायचं हे त्यांनी ठरवायचं आहे. खरा प्रश्न आता हा आहे की पालक, मराठी भाषिक समाज, आपले वास तथाकथित थोर विचारवंत, साहित्यिक, मान्यवर, प्राध्यापक, शिक्षक, हा जो कोणताही वर्ग असेल हवी आहे की नाही मराठी भाषा म्हणून, साहित्य म्हणून नाही, बोलीभाषा म्हणून नाही, प्रत्यक्ष व्यवहार भाषा म्हणून, प्रत्यक्ष उपयोजित भाषा म्हणून, प्रत्यक्ष माध्यम भाषा म्हणून, प्रत्यक्ष ज्ञानभाषा म्हणून, विकासाची भाषा म्हणून, रोजगाराची भाषा, संधीची भाषा म्हणून हवी आहे की नको आहे, हे तर आता मराठी भाषिक समाजानेच ठरवायचं. आम्हीच तेवढं सजग राहून चालणार नाही आहे. श्रीपाद भालचंद्र जोशी, दीपक पवार, प्रकाश परब, सुनील शेजूळ, बस चार माणसांनी सजग राहायचं आणि बाकीच्यांनी काय करायचं? हे ठीक आहे की आमची चळवळ, आमचं व्यासपीठ हे मराठी विषयक काम करणाऱ्या सगळ्या समूहांचं, संस्थांचं, संघटनांचं प्रतिनिधित्व करतं. त्या सगळ्यांचे लोक याच्यात आहेत. पण म्हणून याच्या व्यतिरिक्त लोक आहेत ना अजून, वर्ग आहेत ना अजून समाजात, घटक आहेत ना समाजाचे अजून, सगळेच मराठी आहेत ना. मग यांनी का तोंड उघडायचं नाही आहे? जसं राज्यकर्ते तोंड उघडत नाहीत तसा आपला समाजही कुठे तोंड उघडतोय? तोही तितकाच दोषी आहे, आपणही तितकेच जबाबदार आहोत. मग ते आपल्या साहित्य संस्था असोत, आपला सार्वजनिक व्यवहार करतात, काय करतो काय आपण भाषेच्या संबंधामध्ये? आपल्याला महाराष्ट्राची राज्यभाषा अधिकृतरित्या इंग्रजी करून हवी आहे का? म्हणावं तसं मराठी भाषिक समाजाने, शासन तर तयारच आहे एका पायावर, कारण ते तसंही करतं अलिखित पद्धतीने. या सगळ्याचा जरा एकदा नीट समाजातल्या विविध घटकांनी गांभीर्याने विचार करण्याची वेळ आलेली आहे. त्याच त्या लोकांनी तीच ती ओरड, त्याच त्या पद्धतीने तोच तो पत्रव्यवहार, चाळीस चाळीस वर्षापासूनचे तेच ते प्रश्न पुन्हा पुन्हा स्मरण करून देत राहणं, याच्या पलीकडे आप मराठी भाषिक समाज एक पाऊल पुढे सरकत नाही आहे. शासन तर सरकतच नाही आहे, पण शासनाला सरकायला लावायला, ढकलायला लावायला मराठी भाषिक समाजाजवळ तरी इच्छाशक्ती आहे का, याचा जरा एकदा आपण विचार केला पाहिजे. धन्यवाद.